नमस्कार मंडळी, तर आता सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि बाहेर बघू शकता एकदम धुकं आहे अजूनसुद्धा. आणि ते आई आहेत ना, ते थोडं झाडांचं भाजीपाल्याचं काम करतायत, म्हणजे जमीन वगैरे साफ करून वगैरे असं. तर इथे आणि मी नाश्ता करते. तर कोणाकोणाला आवडतं फरसाण चहामधून खायला, तर कोऱ्या चहामध्ये तर खूप छान लागतं आणि माझं तर फेवरेट आहे. तर मी मुंबईला असली तरी आणि गावाला असली तरी. आणि आपल्या लहानपणी तर आपण चहातून पोहे, फरसाण, त्याचबरोबर रात्रीची जर शिळी भाकरी असेल तांदळाची तर तीसुद्धा चहामधून खायला आवडते. आणि इथे देवांग खेळतोय. तर आई इथे जो पालापाचोरा म्हणजे केर कचरा असतो ना वरती, कारण वरती बघू शकता तुम्ही पूर्ण सायाची झाडं आहेत, तर त्याचा खूप कचरा पडतो, तर ते सगळं साफ करून मग तो जाळायचा आहे. तर त्याची सगळी तयारी चालू आहे इथे. आणि इथे केर कचरा तो करत असताना म्हणजे साफसफाई करत असताना न आईंनी इथे ना ढमढेऱ्याची म्हणजे जे फुलं असतात ना फळं, तर ती काढून दिले. तर तुम्ही ह्याला काय म्हणतात तुमच्याकडे? आमच्याकडे तरी ढमढेरे बोलतात त्याला. आणि ती अशी आंबट गोड फळं असतात, खूप छान लागतात खायला. आणि इथे आमची तुळस बघू शकता किती बहरली आहे. इथे सगळी पूर्ण मिरचीचे रोप जे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं. आणि अशा आजूबाजूला तर तुम्हाला माहितीच आहे की आमच्या आवारात पूर्ण असा भाजीपाला असतो. हे ब्रह्मकमळाचं झाड, तर इथे केरकचरा काढून मग तो पूर्ण एकत्र करून जाळणार. आणि इथे आजूबाजूला ही सगळी भाजी केलेली आहे. त्याचबरोबर हे आमच्या घराच्या बाजूला ही जो मधला स्पेस आहे ना, तर इथे सगळे अळूच्या वडीचे पानं आहेत, अळूचे कांदे आहेत सगळे लावलेले. आणि तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. तर नेहमी मी माझ्या व्हिडिओमध्ये तर हे सगळं दाखवतेच. आणि इथे देवांगची चालली आहे मस्ती, म्हणजे त्याचं खेळकाम चालू आहे. या साईडला सुद्धा पूर्ण भाजीपाला आहे, टोमॅटोचं, वांग्याचं. तर ही बघू शकता, हे कागरा बोलतात ह्याला, तर त्याची फुलं आहेत. आणि हा जो आम्ही काल रामाचा झेंडा आहे तर तो व्यवस्थित करून लावला. तर बघू शकता किती सगळी फुलं आलेली आहेत. तर देवपूजेसाठी मग जर फुलं जर अवेलेबल नसेल तर ही फुलं वापरता येतात.
तर पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करण्याच्या आधी मी तुमच्यासोबत काही प्रोडक्ट्स घेऊन आलेले आहे. तर म्हटलं त्याचे तुम्हाला रिव्ह्यू देऊ आणि जर तुम्हाला ते आवडले तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तर इथे मी तुमच्यासाठी
घेऊन आले. हे Stamio ब्रँडचे प्रोडक्ट्स आहेत. तर ह्याच्यामध्ये इंडिगो पावडर आहे, हिना पावडर आहे, जामून सीड्स पावडर आहे. तर एकदम ऑर्गॅनिक आणि नॅचरल प्रोडक्ट आहेत. तर मी स्वतः यूज केलेले आहेत आणि त्याच्यानंतरच मी तुमच्यासोबत कोणतीही गोष्ट शेअर करते. त्याच्यामुळे तुम्ही बेफिकीर आणि एकदम बिंदास जर तुम्हाला पाहिजे तर घेऊ शकता. तर ही इंडिगो पावडर आहे, तर बघू शकता एकदम नॅचरल. आणि तर ह्या हिना आणि जी इंडिगो पावडर आहे ना ती एकत्र मिक्स करून यूज करायची आहे. तर ह्याने काय होतं, तुमचे हेअर जर डॅमेज असतील तर रिपेअर होतात, ग्रो होतात एकदम फास्ट. आणि त्याच्यामध्ये ना हे हर्बल प्रोडक्ट असल्यामुळे ना तुम्हाला natural hair conditioner, reduce hair fall होतो आणि ह्यांचं इम्प्रूव्ह तुमचं हेअर स्ट्रक्चर होतं. आता ही जामून सीड्स पावडर आहे ना, तर ही आपल्याला खायची आहे. तर ज्यांना डायबिटीज वगैरे असेल, शुगरचा प्रॉब्लेम आहे आणि हे असे हर्बल प्रोडक्ट ज्यांना सूट होतात तर तुम्ही एकदा डॉक्टरला कन्सल्ट करून ती तुम्ही कन्झ्युम करू शकता. बघू शकता एकदम नॅचरल कलर आहे, no added any artificial colour आणि फ्रेग्रन्स आहे. तर ही कशी करायची, तर एका बाउलमध्ये ना एक एक टीस्पून म्हणजे तुमच्या गरजेनुसार ती पावडर घ्यायची आहे. दोन्ही पावडर एकत्र मिक्स करायचे आहेत. तर मी इथे ना हाफ हाफ टीस्पून घेते. तर हा थोडा चमचा मोठाच आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा दही मिक्स करायचं आहे आणि ते मिक्स करून थोडंसं कोमट पाणी तुम्ही ॲड करू शकता. आणि तुम्हाला जशी पाहिजे तशी थिक पेस्ट बनवायची, एकदम पातळ बनवायची नाही. आणि ती आपले केस आहेत ना ते थोडेसे ओलसर करायचे आणि त्या केसांवरती ते आपल्याला अप्लाय करायचे आणि 45 मिनटं. आणि जर तुम्हाला एकदम ब्लॅक टू ब्राऊन कलर पाहिजे असेल तर तुम्ही 1 ते 2 तास ते ठेवू शकता. सुकल्याच्या नंतर मग तुम्हाला हेअर वॉश करायचं आहे. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट रेडी केलेली आहे. तर आता ही केसांवरती असं, तर मी इथे देवेंद्रसाठी अप्लाय करते. तर असे छोटे छोटे पॅचेसमध्ये ती पूर्ण केसाला लावून आपल्याला सुकेपर्यंत, जसं आपण हिना म्हणजे मेहंदी लावून कसं ड्राय होतपर्यंत थांबतो 1 तास वगैरे, तसं ड्राय केल्याच्या नंतर मग आपल्याला एकदम थरली वॉश करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता. तर ही जामून सीड्स पावडर आहे ना, तर आपली ब्लड शुगर लेवल मेंटेन करते, त्याचबरोबर आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टीमसुद्धा आपली हेल्दी ठेवते आणि मॅनेजमेंट ऑफ युरिन डिसऑर्डरलासुद्धा ही खूप हेल्प आहे. तर काय करायचं, कोमट पाण्यामध्ये ना 1 चमचा आपल्याला ते मिक्स करून ते आपल्याला ही जी लिक्विड आहे ते आपल्याला पियायचं आहे. तर तुम्ही कोणताही प्रोडक्ट कन्झ्युम करण्याच्या आधी आधी तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करा. तर तुम्हाला प्रोडक्ट आवडले असेल तर त्याच्या लिंक मी कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत.
बघू, मला दाखव. खा.
चांगलं लागतं? कसं लागतं?
आंबट.
आंबट. तर इथे आता आईनी पूर्ण केर एकत्र करून इथे जाळला आहे आणि हे असं बघतानाच खूप मजा वाटते बघायला. खूप छान स्मेलसुद्धा येतो गावाला असं सगळं काही कचरा वगैरे जाळताना.
हा?
मजा आली. हा, मजा आली. त्यात भाजतील ना याच्यात टाकले तरी? आतला इथला जाळायचा आहे, इथला हा जाळायचा आहे.
दोन होते ते कुठे माहिती नाही.
किती वरला सगळा नाही, त्यांच्या त्याच्यातलंच तेवढा काढला.
आई, तिथे बाहेर ना रस्त्यावर ना झाड पडलेला.
कुठे झाड?
हा, सकाळी गेलेलो बाप्पाला तेव्हा झाड पडलं. आम्ही घरी आलेलो ना तेव्हा झाड पडलेला.
ओके.
ये आधीने
का?
का म्हणजे?
का पेटवला?
हे बघ, हे दूरवालं दूरवालं हे हे.
स्कूलमध्ये कसं डान्स शिकवतात दाखव. स्कूलमध्ये कसं डान्स शिकवतात? आणि एवढंच? आणि काय दाखव. हां.
तर आता इथे 10:45 झालेले आहे सकाळचे आणि आम्ही आलो खेडला. तर खेडला यासाठी की सुकी मच्छीसुद्धा घ्यायची होती आणि त्याचबरोबर ना देवांगचं कास्ट सर्टिफिकेट बनवायला द्यायचं होतं.
तो साईडला उभी केलीस तर चाललं.
तर मग त्याची सगळी एन्क्वायरी करायला आलेलो. तर आता आम्ही आलेलो आहोत HP गॅसच्या ऑफिसमध्ये.
तुला सांगू.
हे बघा, हे आहे इथलं खेडमधलं. सो इथे गॅसचं थोडंसं आमचं घरचं काम आहे. तर पप्पांनी आता लाईनमध्ये नंबर लावला आहे. सो बघू शकता. आणि ते काम झाल्याच्या नंतर मग आम्ही, जसं मी बोलली, कास्ट सर्टिफिकेटचं सुद्धा काम होतं, तर ते करण्यासाठी इथे आलो.
घाणा घाणा घाला नाही, घाणा घाणा न न घाणा घाणा
तर म्हटलं बघून जाऊया की काय काय डॉक्युमेंट्स लागतात, कारण आता कास्ट सर्टिफिकेट आपल्याला मुंबईला बनवायचं तर होत नाही, कारण आपल्याला 65 सालाचा काहीतरी आपल्याला पुरावा द्यायला लागतो, 50 वर्षाचा मग ते गावालाच सगळं ह्या सगळ्या गोष्टी होतात. गाडी इथेच.
होणार नाही दादा ना इथं.
तर ते करायला आलो, बघितलं तर त्यांचं शॉप बंद होतं वरती. मग आम्ही रिटर्न आलो. कॉल करत होतो त्यांना खूप, तर ते उचलतच नव्हते, मे बी बंद होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर मग इथे आम्ही फिश मार्केटमध्ये आलेलो, जिथे सुकी मच्छीच असतं.
सुरमई सुरमई खाली बोलतो.
तर जे खेडचे आहेत ना, तर त्यांना माहिती आहे की हा बाजार कुठे आहे.
आणि बळी कशी आहे?
गौरानी बोंबील आहे.
तर खेडला आतमध्ये एकदम गेल्याच्या नंतर जे बाजार आहे पूर्ण जुना, म्हणजे ST डेपोच्या खालच्या साईडला, तर तिथे आहे.
हे वास नाही, मोजून वास बघा. नाही.
आणि आम्ही नेहमी ह्यांच्याकडूनच सुकी मच्छी घेतो, गावावरून
आणि हे कसे आहेत
130 पाव आहे. काय ते
घेऊन जातो मुंबईसाठी.
बळी?
बली 100 पाव आहे, एक 80 पाव आहे. जाड बुद्धी आहे. 350 300 हिची खरेदी आहे.
बरं, काय काय घ्यायचं?
बळी आणि बोंबील.
जवळा.
तुम्ही तो घ्या चांगला आहे.
जवळ आणि काय?
पाव पाव किलो घ्या बघू.
खा. दाखव बाबांना काय खाल्लं ते, दाखव. दाखव काय खाल्लं बाबांना, आजोबांना. हा, गर्दी काय ते
हो, 300 रुपये पाव किलो.
ह्यातला ह्याचा मोठ्या ह्याचा ह्याचा मासा ना काय म्हणतात तो सुरमई बघी
हो, सुरमई सुरमई अख्खी आहे, दाखवू. हा,
काय म्हणतात तो होळीचा
होलीचा नाही आमच्याकडे.
होळीचा नाही.
होली नाही, डिझेल नाही, चिंटी नाही, आम्हाला काही नाही. फक्त सुरमईशिवाय काही चालत नाही.
आणि शेंगदा?
चिंट पण आमच्याकडे चालत नाही. नाही, कॅश आहे.
पाव किलो दिले किती रुपयाचे? 60 रुपयाचे दिले.
60 रुपये, 60.
चांगले त्या तुटले नाही. हे घे बाबा.
आणि तिथून मग मार्केटमधून आल्यानंतर मग मी जाताना काही जास्त शूट केलं नाही. इथे आता 2:30 वाजलेले आहेत आणि जसं कालच्या व्लॉगमध्ये बघितलं की देवांग फटाका फोडत असताना पप्पा अंगणात बसून ते वूड कटर आणलेलं ना, तर त्याची सेटिंग करत होते.
अरे अगोदर गेली.
तर ते आता ट्राय करतायत की झाडं कापता येत आहेत की नाही.
नाही, कुठे चालला?
आणि इथे देवांगला ना नेहमी त्यालाच काम करायचं असतं. तर अख्खी जेवढी पप्पा फाटी फाडू म्हणजे फोडून ठेवत होते ना, तर तो एक एक दोन दोन मुंडके घेऊन आईंना तिथे खोपीमध्ये लावायला देत होता.
कुठं बॉडी आहे तुझी?
आणि आम्हाला सांगितलं तर कोणीच तुम्ही यायचं नाही.
हा दाखव. हा ठेव आता.
फोटो क्लिक कर, क्लिक कर.
केला.
आणि एकदा काय 31ला आम्ही कौल चिकन वगैरे बनवलं, तर इथे आता देवेंद्रला क्रेजच लागला त्याचा.
दे मग काढू.
तर आता संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहेत. तर इथे बघू शकता परत कौल चिकनची तयारी चालू आहे आणि तो स्वतःच करतोय सगळं. मी सगळं मॅरिनेशन वगैरे दुपारी करून दिलं होतं आणि खेडला गेलो की तो आता घेऊन येतोच, कारण हीच एक मज्जा आहे जी गावाला येऊन आपल्याला एकदम बिंदास करता येते.
बाबडे हे उघड.
म्हणजे घरी आपण ह्या सगळ्या गोष्टी त्या साईडला नाही करू शकत. कुठेच आपण पिकनिकला वगैरे गेलो तर तिकडे आपण ट्राय करू शकतो, पण तसं एन्व्हायरमेंट पाहिजे. तर इथे आम्हीसुद्धा आता कौल चिकन करतोय आणि I hope तुम्हालासुद्धा व्हिडिओ आवडत असतील. भले व्हिडिओ लेट येतात, पण म्हटलं ते खूप चांगले चांगले शूट करून ठेवलेले, तर म्हटलं डिलीट करण्यात काही अर्थ नाही.
खाली बस, अशी बस.
माझं नाही बसतो, पाय दुखतात. नाही तसे पाय दुखतात मला.
मला नको काम करायला लावू, मला नाही बस झालाय. मला आईने पाठवून दे. हे माझा गाव आहे ना, मला बसू दे. मी ये मी.
बटाटा पण होईल याच्यात फ्राय.
आणू बटाटा ह्याच्यात हे करायला. हां
पहिल्यात मीठ बीट बरोबर आहे का बघ. 1 किलो सांगितलं.
बाबा हे बघ, हे बघ कसं आहे. बाबा हे बघ कसं आहे, हे बघ कसं आहे, हे बघ, हे बघ बाबा, हे बघ कसं आहे.
हो बबडी थांब. हां चाव तुला.
कुकुचा पाय.
हे कांद, हे कांद. ठीक आहे, ठीक आहे, राहू दे, कर.
कसं लागतंय देवांग? आवडलं? दूर आहे, दिसत आहे. किती आवडलं?
आऊ आऊ आ.
हळूहळू खा.
खा ना तू.
हा, खातोय.
हे काय?
तर इथे पटॅटो फ्राय केल्याच्या नंतर, म्हणजे पटॅटो हे माझ्यासाठी, मी नॉनव्हेज वगैरे खात नाही जास्त. आणि मग देवेंद्र बोलला कांदासुद्धा फ्राय करून बघू कसा लागतोय.
उचल. हां, ह्याला काय बोलतात बबडी?
हा,
काय बोलतात त्याला?
तलबी भाऊ.
ह्याला आता आपण काय ह्याला
चिकन.
कॉल चिकन खा बघ कसं लागतं बघ. हा मग हां हो हो
कांद्याची.
पाणी.
हां, ते जाऊ दे. हां, ते खाऊन बघ कसं लागतं. किती खाल्ले? 4-5 खाल्ले. कसं लागतंय?
छान.
छान. तोंड बघ कसं केलंय खाऊन. कसं लागतं?
शो आई भाऊ घेते.
नीट बोल, नीट बोल, परत बोल.
शो आई भाऊ घेते.
सो आता आई बाऊ शिजवते.
शो आई आता भाऊ शिकते.
तू पण व्लॉग करतो, ब्लॉगिंग करतो तू. खाली बघ. स्कूलमध्ये कसं डान्स करतोस? स्कूलमध्ये डान्स कसा करतोस? डिस्को दिवाने. हां कर.
दिसत दिवानी.
असं करतात.
नवा ना, नवा आली ना मी. आई बाबा.
थांब थांब, आपण ते आपण का हे बघ, हे कांदा पण आपण खायचं ना.
बाबा, नवा ना आली मी.
हे बघ, आणि कांदा पण केलं.
काढू?
हां, त्याच्यातच काढणार कांदा आणि बटाटा.
आणि नवा ना,
कॉल बटाटा, कॉल ऑनियन.
नवा पण चांगली करते आणि मी पण चांगलं करतो.
कोण कोण
नवा आली मी चांगलं करतो.
काय करतो? डान्स चांगलं करतो.
हा.
कसं करतो नवानी तू सांग.
भिजा आता.
तर आता इथे ना सकाळी जी आपण सुकी मच्छी आणली तेव्हा मला ना मग फिशमध्ये मालवणी बांगडा हा माझा फेवरेट आहे आणि सुका जो खारा बांगडा असेल तो तर खूपच.
नाही केलं हो, तेच विचार.
तर इथे आम्ही बांगडासुद्धा म्हटलं फ्राय करून बघूया की कशी
हे बघा. अरे ते याचा रिमोट आहे.
माझं घर आहे.
टेस्ट येते.
आणि मग तुझं घर आहे ना, जा
हे माझं आहे.
आणि ते घर, आणि ते घर कोणाचं आहे मग?
उचलून नेऊन ठेव आता.
हे ते घर कोणाचं आहे? ते हे घर कोणाचं आहे?
हे माझं आहे.
हां, आणि
हे खा.
आणि आणि बळी आधी इथं ते आणि हे माझं आहे.
आणि मग आणि आम्हा आजोबाबांचं
आणि मी कोणा कोणा तुम्ही तिकडे जावा.
कुठे? तिकडे
मुंबईला.
बंबईला, बंबईला, मुंबईला राहू आम्ही.
मुंबईला.
मग हे तुझं घर आहे, मग हे जा सगळं आता उचलून ठेव जा.
मग तुझं घर आहे, मग ते सर्व उचलून ठेव जा.
हा ही माझी जागा आहे, मी कसं उचलून ठेवू? मी हे भिजवतो आणि हा माझा रिमोट आहे, मी भिजू नको.
भिजवला मग तो पेटणार कसा लाईट लावल्यावर?
ए हा माझा रिमोट, हा लगेच सुकून जातो.
बिघडल बिघडल तो.
आणि हे माझी टी शर्ट आहे, मला पुसू देतो.
<laughs>
तर त्याला वाटलं की मी आता बोलेन ना, पण इथं घाण करायचं नसतं टी शर्ट.
याचा व्हिडिओ करून ठेवायला पाहिजे, मोठा झाला की किती बोलव.
ए हे माझं आहे ना,
अरे तुझं टी शर्ट आहे, पण मग ते इथून पुसल्यावर रुमाल दिलाय ना तुला नाक पुसायला,
हे माझं घर आहे, हे मला पुसू दे टी शर्टने.
मग इथे घाण होईल.
हे देवांग, हे हे बघ, हे अजय काकाचं घर आहे आणि ते आपलं घर, ते तुझं घर आहे. मग
हे माझं, हे ही माझी लादी आहे आणि ही हा दीदीचं घर आहे.
लादी आहे, हा दीदीचं घर आहे. मग
मग ही माझी लादी आहे ना,
मग जा ना नेऊन ठेव ना आता सगळं.
तुझं ना, तुझी लादी तिकडे आहे. ती बघ,
ती आधी तिकडे आहे.
दुपारी तर तू मोठा होता लाकडं उचलायला, मग आता जा ना ते फडका बिडका
तेवढी लाकडं कुठं
जा तू तू
नेऊन ठेव.
उचलून टाकली आता?
ए जा, तुझं घर आहे, तू काम हे ठेवून जा तिकडे ते.
हे माझं घर आहे, मी कशाला उचलून देऊ? ही माझी लादी आहे ना.
आता तर तू बोला मी मोठा आहे, दुपारी बोलत होता मी बडा आहे म्हणून मी करू शकतो काम, मग आता लगेच छोटा झाला तू.
मग ही लाकडं कोणी उचलून नेली?
अरे हे माझं घर आहे, हे मला उचलू दे.
आता उचलून ठेव.
हा मग उचल.
आणि ते ते पिंक गले ना, ते मला तू नाही दे, मी हे माझं घर आहे.
बर
आणि मुंबईचं घर कोणाचं आहे मग? माझं आहे ना, मग तिथं येऊ नको तू आता, तू इथंच राहा मग.
बोल आता.
ते मुंबईचं घर माझं आहे ना, मग तिथं तू यायचं नाही आता, तू इथं राहा तुझ्या घरात.
तुला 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 ठेव, आम्ही बाहेरच ठेवणार.
ते माझं मुंबईचं घर माझं आहे, मग मी राहणार, तू इकडं राहा, या घरात राहा या.
मी इथे रोज रोज येणार.
हा रोज ये, इथंच राहा, रोज येऊ पण नको, इथंच राहा.
मी रोज इथेच येणार. हे माझं घर आहे, मी रोज रोज इथेच येणार. हे माझंच घर आहे.
हा ये मग जा आता हे नेऊन ठेव जा सगळं ग्लास वगैरे ते फडका नेऊन ठेव जा गॅसवर.
हा बे, हे सर्व उचलून ठेव जा, तुझ्या घरात ठेवून जा, हे तुझ्या घरात ठेवून दे जा.
जा तुझ्या घरात नेऊन ठेव.
हे खराब खराब कशाला उचलू?
असं नाही करायचं, उचलायचं. आता मगाशी कसं मगाशी सगळं कसं आणून दिलंस, मग आता उचलून पण नेऊन ठेव नाही ते.
ही लाकडं कोणी उचलली बी ही?
ते आता पाय दुखतात.
ए, ही लाकडं कोणी उचलली? ही लाकडं कोणी उचलली?
ही ही लाग ही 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 आजोबांनी उचलली आहे.
हां, ही लाकडं. हां. का?
का?
ते घर तुझं आहे ना?
हे माझं गाव आहे ना.
आणि आजोबांचं?
आजोबांचा हे आजोबा हेदात लावतील.
आणि तू?
हे मी घरात लाय, आजोबा तेदात लाईन लागलं म्हणजे.
हां.
हा.
आणि आजी?
आजी पण ते
हां मा.
मग तू एकटा राहणार एवढ्या घरात?
हा.
ठीक आहे, आता आजोबाबांना सांगते आल्यावर तुम्ही इथे राहा आजीला घेऊन, देवांग तिथे राहणार आहे आणि आम्ही दोघं मुंबईला जातो.
इथं आजी आजोबा राहणार ह्याच्यात ना?
मी हेदात लावून भिंती.
भिंतीत राहणार, ठीक.
बोलत काय?
नाही, मला नाही.
राहू दे.
मग हे बघ, हे बघ, त्याला राहू दे, तर त्याला नको. तू बोल आई.
हे माझं लागच सुकलं सुकलं.
आई तू बोल, आई तू बोल, त्याला नको.
हां, सो आता हा बांगडा आपला भाजलेला आहे आणि आता आपण हा मी भाकरीबरोबर खाणार ना देवांग? माझा फेवरेट फेवरेट आहे की नाही माझा? तुला पण आवडतो ना खारा बांगडा?
बाबाला नाही आवडलं.
हा, बाबाला नाही आवडत. भाजला हा, आता काय जास्त नाही. आता हे सगळं
हो हो, सर विजवून टाक.
विझवून टाकायला पाहिजे, नाहीतर रात्री उगाच आग वगैरे लागायची.
ते बघ, ते बघ त्यांनी काय केलं पाण्यात रिमोट.
अरे नको ना, तू
अरे हे माझं गाव आहे.
तुझं गाव आहे म्हणून, पण ते बिघडलं तर मग आपल्या लाइटिंग ना लावायला येणार गणपतीला. आजोबाबांना कळलं ना तो ओरडणार बघ.
हे बघ, हे बघ, हा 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 पर्पल वाला जाईल.
नाही, गरम आहे रे.
तुझाच फेवरेट आहे ना बांगडा.
हा हा,
चटणी आणायची, सॉरी चटणी नाही, मसाला, मसाल्याबरोबर खातात.
नको नको, बस झालं.
हां, अरे बांगडा आणि मसाला टाकतात तेव्हा ते चांगलं लागतं.
तर इथे मी आता बांगडा आणि भाकरीची मज्जा घेते खायची. तुम्ही कधी खाल्लेत का असं? खूप छान लागतं. ॲक्च्युली त्याच्यावर लाल तिखट टाकून पण लागतं, पण मग मला ना ॲक्च्युली ते सगळं करून ना खूप कंटाळा आला होता, मी म्हटलं असंच खाते.
खरखरा बांगडा आहे वाटतं.
आणि सकाळी ते केर कचरा काढताना आईने वेलीवरून हे करंदे काढलेले, तर मग
ते करीन खातो ना ते बा आई टाकते. नीट आहे थोडं हे कर ना.
अरे त्याच्यावर फक्त हे निकार आहेत ना, ही राख
ते सुद्धा म्हटलं भाजून घेऊया, कारण निखारे एकदम
हां, माहिती आहे मला.
अशी टाकायची.
जळते होते, तर ते चुलीत ठेवलेले, पण ते थोडं भाजायला थोडा टाईम लागतो.
ते काही जास्त नाही ना इथे भाजलं.
तर कोणी कोणी असं गावाला जाऊन असं सगळ्या मज्जा करता, तर नक्कीच करतच असतील, सगळेच करतात असं चुलीत वगैरे भाजून असं हे कंदमूळ बोलतात
आपण दोघ नाही बोलवणार.
आहेत बघ इव्हनिंगची निखारे ती काढून
ह्याला, तर ते खातात आणि खूप छान लागतं.
अशी राख टाकायची.
हां, माहिती आहे मला. तीच बाहेर कोपऱ्यामध्ये आहे बघ ना, ती अशी उचलून उचलून, हां असं उचलून टाक बोलतोय.
खाशील ना बबडी? काय बोलतात त्याला?
कलिंदा.
संध्याकाळी काय केलं असतं लवकर.
ते काय बोलतात त्याला?
कलिंदा.
करिंदा.
बस शाबास.
31st blog तुम्ही बघितलाच असाल आणि आत्ता ना ऑफिसला लागल्यामुळे मला जास्त
हाय हाय
व्लॉगिंग करायला हां बघितला त्यांनी.
कलिंदा बघा.
सो आता तुम्ही परत बोल. सो आता करिंदा बघा.
सो आता तुम्ही कलिंदा.
ऑफिसमध्ये जास्त व्लॉगिंग वगैरे करायला भेटत नाही आणि टाईमच नसतो, पण मला माझं रुटीन वगैरे सगळं शेअर करायचं आहे, तर लवकरात लवकर येईल. पण आधी आमच्या घराचं काम झालं ना की आपली कंटिन्युअस व्लॉगिंग होणार आहे, तिथपर्यंत थोडं पॉज घेतलेला आहे मी.
बाबा सगळे दादा कशात आहेत?
आणि आता गावाला आलेलो आहोत, तरी पण एवढ्या जास्त व्हिडिओ बनवला नाही, कारण
थांब जरा, मी सांग 2 मिनिट थांबा बबडी.
कलिंदा कुठून आले?
जास्त असा टाईम पण भेटत नव्हता आणि 3 दिवसाची सुट्टी होती म्हणून आम्ही इथे आलो.
आपण आणले ना, तू आणलेस ना?
सो
हा
तू कुठून आणले?
तुमच्यासोबतसुद्धा म्हटलं हा ब्लॉग शेअर करण्यासाठी सगळ्या व्हिडिओंचे ग्लिम्स घेतलेले आहेत आणि नक्कीच तुम्हाला खूप आवडेल.
सकाळी कुठे भेटलेले? कुठून पडले ते सकाळी?
तिथून आणले.
तिथे 9 वाजलेले आहेत आणि आता आमचं सगळं झालेलं आहे, कौल चिकन वगैरे खाऊन फस्त पण झालेलं आहे.
पडले कुठून? हा
तर आता जे करिंद होते ना, आई इकडे सकाळी कचरा जाळत होते, सो तिकडच्या वेलीवरचे 2-3 भेटलेले, हां,
कलिंदा, ये कलिंदा कलिंदा कलिंदा.
सो तिथून ते भेटले होते. जर म्हटलं आत्ता देवेंद्रला आठवण आले की उद्या तर आम्ही दुपारनंतर निघू जेवून वगैरे, तर म्हटलं आत्ताच भाजून घेऊया. आणि आता आम्ही टाईमपास करतोय, मूड पण आहे खायचा वगैरे, सो म्हटलं भाजून.
पाहिजे करिंदा का ना त्याच्यामध्ये हो. करिंदा 3 आहेत ना, मग ते पोट मग एक चाव घे जा.
हां, पप्पा गेलेले आहेत, गावची मीटिंग चालू आहे वाडीमध्ये, तर तिथे गेलेले आहेत आणि आई TV बघतायत. पप्पा आल्याच्यानंतर मग जेवणार आणि मग आजचा दिवससुद्धा संपला.
माझ्या हाताने देऊ
उद्याचा अर्धा दिवस आहेच आपल्याकडे, तर बघू. आमचा सकाळचा प्लॅन आहे की वरती रानामध्ये जायचं आहे, किती आंब्याला की मोहर वगैरे आलेला आहे का ते सगळं चेक करण्यासाठी.
ते नको, थांब नको.